प्रशांत कोरटकरला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, जामिनाचा मार्ग मोकळा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आता प्रशांत कोरटकर तातडीनं जामिनासाठी न्यायालयात अर्ज दाखल करणार आहे. प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी मिळाल्याने त्याचा जामिनाचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. आता प्रशांत कोरटकरचा कोठडीतील मुक्काम वाढणार की जामीन मिळणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. काही दिवसांपूर्वी प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर मंगळवारी KOLHAPUR जिल्हा सत्र न्यायालयाने प्रशांत कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर अठ्ठावीस मार्चला कोरटकरला पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं असता त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आज पुन्हा प्रशांत कोरटकरला न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. यावेळी न्यायालयाने प्रशांत कोरटकरला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे आणि यानंतर प्रशांत कोरटकर तातडीनं जामिनासाठी कोर्टात अर्ज दाखल करणार आहे. जामिनासाठी अर्ज केल्यानंतर या प्रकरणात सुनावणी होणार असून प्रशांत कोरटकरला जामीन मिळणार की न्यायालयीन कोठडीत रवानगी होणार हे पाहणं गरजेचं आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.